नमस्कार, आज मी तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये. आज मी तुमच्यासाठी kitchen tips घेऊन आलेले आहे. त्यासाठी हे भांडं पहा, हे भांडं खूप ऑइली आणि काळपट असं झालेलं आहे. तर ह्या भांड्याला आपण एकदम आणि खूप छान स्वच्छ कसं करायचं आहे ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा गॅस चालू करून आपण हे भांडं थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि ते भांडं थोडं गरम झालं की याच्यामध्ये कोणतीही डिटर्जंट पावडर आपण टाकू शकतो. ती छान पसरून घ्यायची आणि त्यानंतर ती छान पसरून झाली की त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि एखाद्या जुन्या ब्रशने, जो आपण घरी यूज करत नाही अशा ब्रशने याचं आतमध्ये जे गरम होऊन जेवढंही तेलकट आणि जे काळपटपणा निघतोय तेवढा तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपण डायरेक्ट गॅसवरतीच, गॅसची फ्लेम आपण खूप कमी ठेवायची आहे. अशा प्रकारे जेवढा साफ होत असेल तेवढा आपण साफ करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त ताकद लावायची गरज नाही, मेहनत करायची गरज नाही या टिप्समध्ये. आणि नंतर पाहूयात की आपलं भांडं किती स्वच्छ निघतं ते. आणि हे असं झालं की याच्यानंतर हे मी पाणी फेकून दिलेलं आहे. हा पूर्ण तेलकटपणा काळपटपणा जेवढा निघेल तेवढा काढून घेतला आणि याच्यामध्ये थोडीशी पुन्हा डिटर्जंट पावडर वापरलेली आहे मी. आणि गॅसची फ्लेम आपली कमी आणि चालूच आहे गॅस. तर अशा प्रकारे मी हे भांडं ठेवून घासत आहे. हे पहा, अशा प्रकारे जेवढं निघेल तेवढं आपण काढून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण ते जसं होतं तसंच्या तसंच घ्यायचं. खाली थोडंसं थंड पाणी टाकल्यामुळे आपलं भांडंसुद्धा थंड झालेलं असतं, त्याच्यामुळे आपण असं डायरेक्टली घासू शकतो. हा ब्रश मी वापरलेला आहे इथे घासायला. याला भांड्याचा कात्या म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे भांड्याची किसणी म्हणत असतील. तर ही जाड अशी असते, ती घ्यायची आणि त्याने हे भांडं छान स्वच्छ करायचं. असं घासल्यामुळे पटापट हे भांडं स्वच्छ निघतं. आणि आपण जी ट्रिक वापरलेली आहे, जी tips वापरलेली आहे त्या पद्धतीने केल्यानंतर भांड्याचा बघा
पूर्ण आतमधला तेलकटपणा काळपटपणा पूर्ण निघून जातो. जास्त आपल्याला ताकद लावायची गरज भासत नाही आणि नॉर्मली आपण हे घासून घेऊ शकतो. तर पूर्ण हे भांडं चमकत आहे, पाहून घ्या तुम्ही की कशा प्रकारे हे भांडं आपण घासलेलं आहे. डिटर्जंटपेक्षा आपण वेगळं ह्याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाहीये, ते सुद्धा पाहून घ्या.
जेव्हा हे विकत घेतलं तेव्हाही एवढं चमकत नव्हतं, तेवढं या टिप्सने आपल्या चमकायला लागलेलं आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे. तर ही टिप्स तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर ही टिप्स तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत करू शकता. आपल्या चॅनेलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. कल्पना रेसिपी मराठी चॅनेलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. तर या चॅनेलवरती आपल्या रेसिपीजसुद्धा आहेत, तर त्याही तुम्ही पाहू शकता आणि त्यांचा आनंद घेऊ शकता. तोपर्यंत बाय बाय.